मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेलं आहे. जवळजवळ सत्तर टक्के लोकांचं म्हणणं येत आहे की भाऊंना गेम सध्या तरी जमत नाही आहे. लोक असं सुद्धा म्हणतायत की बडी बडी बाते वडापाव खाते. त्याचं कारण आहे की कालच्या टास्कच्या वेळेस ज्यावेळेस संग्राम भाऊ पहिल्याच फेरीत जे आहे ते एवढे दमले होते की बऱ्याच वेळेस खाली बसून होते. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस पुन्हा टेबलला डोकं टेकून ते उभे राहिले होते. म्हणजे पहिल्याच फेरीत ते किती दमले होते हे आपल्याला कळून चुकलं. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की बडी बडी बाते वडापाव खाते, त्यापेक्षा निक्कीच्या तुलनेत राखी सावंतला बोलवलं असतं तर लोकांचं मनोरंजन तरी झालं असतं. कारण संग्राम भाऊ लोकांना पाहिजे तेवढे ॲग्रेसिव्ह दिसत नाही आहेत आणि बिग बॉसमध्ये पाहिजे तेवढा कल्ला त्यांच्याकडून क्रिएट होत नाही आहे. ते फक्त मुद्दा मांडतायत आणि शांत बसतायत आणि मुद्दाही शांतरीते मांडतायत. अगदी जे आहे ते ॲग्रेसिव्हपणा त्यांच्यामध्ये काहीच दिसत नाही असं बऱ्याचशा प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आजच्या व्हिडिओला जर आपण कमेंट बघितल्या तर बरेच लोक म्हणतायत की संग्राम भाऊला बोलवणं हे वेस्ट गेल्यासारखं दिसतं आहे. कारण पहिल्याच गेममध्ये त्यांचं एवढं दमणं आणि अरबाजनं एकदा जेव्हा त्यांना आवडलं होतं त्यावेळेस त्यांना स्वतःला सोडवणंसुद्धा कठीण जात होतं. बरेचसे लोक म्हणतायत आता त्यांचं वय झालं आहे. बरेचसे लोक म्हणतायत बात हात से निकलती जा रही है. बाकी तुम्हाला काय वाटतं की संग्राम भाऊला गेम जमेल का किंवा संग्राम भाऊ येणं शोमध्ये हे वेस्ट गेलं आहे का? भावनिक स्तर वेगळा आहे आणि गेमचा स्तर वेगळा आहे. गेमच्या स्तरवरती पाहिलं तर काल संग्राम भाऊ खूप दमले होते. त्यांनी पुन्हा नंतर जे आहे ते सोफ्यावरती रेस्टसुद्धा केला. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.